नमस्कार आणि सुरुवात महत्त्वाच्या बातमीपासून करूया. ईनटेसिफाईड आयईसी कंपनीच्या अंतर्गत शाळा, महाविद्यालय व गावांमध्ये एचआयव्हि /एड्स विषयी संवेदीकरण कार्यक्रम घेण्यात आलाय. महत्वाची बातमी आपण पाहतोय. सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय माणिकराव पांडे माध्यमिक विद्यालय, बाभुळगाव येथे डॉक्टर रमा बाजोरिया, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली I T C C समुपदेशक अर्चना जाधव, ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव यांनी ईनटेसिफाईड आयईसी कंपनीच्या अंतर्गत शाळा, महाविद्यालय व गावांमध्ये एचआयव्हि /एड्स विषयी संवेदीकरण कार्यक्रममध्ये माध्यमिक विद्यालयमधील विद्यार्थी यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. आणि तसेच राष्ट्रीय किशोरवयीन स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत समुपदेशक प्रवीण वाकडे यांनी किशोरवयीन मुलींना त्यांच्या शारीरिक बदल व मानसिक बदल याविषयी मार्गदर्शन केले. तसेच मासिक पाळीमध्ये येणाऱ्या समस्येविषयी मार्गदर्शन केले. त्यामध्ये गुड टच, बॅड टच समजून सांगितले. मैत्री क्लिनिक विषयीही माहिती देण्यात आली. चाइल्ड लाईन एक झिरो नऊ आठ टोल फ्री क्रमांक विषयी माहिती देण्यात आली. तर किशोरवयीन मुलांमधील वाढता मानसिक ताण, स्ट्रेस यावरही माहिती देण्यात आली. आणि या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस जे राठोड सर, शिक्षक पी झेड सोमकुवर उपस्थित होते. Jwaladeep Newsसाठी नरेश राऊत, यवतमाळ.